नमस्कार, jaysingpur nagari news मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
येत्या पाच वर्षात जयसिंगपूर शहर हे विकासाचं मॉडेल शहर असेल, दादा पाटील चिंचवाडकर यांचं प्रतिपादन. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांच्या माध्यमातून जयसिंगपूर शहराच्या विकासासाठी प्रचंड मोठा निधी उपलब्ध करून शहराचा कायापालट करून टाकलाय. येत्या पाच वर्षात जयसिंगपूर शहर हे विकासाचं मॉडेल शहर होईल असा माझा विश्वास आहे, असं मत सामाजिक कार्यकर्ते दादा पाटील चिंचवाडकर यांनी व्यक्त केलं. मागील पंचवार्षिक निवडणुकीचा जुना प्रभाग क्रमांक एकमध्ये आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांच्या माध्यमातून माझी पत्नी नगरसेविका संगीता पाटील चिंचवाडकर, नगरसेवक राहुल बंडगर यांनी या प्रभागात विकास कामांचा डोंगर उभा केला आहे. येणाऱ्या दोन हजार पंचवीस या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये आत्ताचा प्रभाग क्रमांक दोनमध्ये आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर व संजय पाटील यड्रावकर जे उमेदवार देतील त्याचा प्रचार करून त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी माझी असेल. जयसिंगपूर नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीसंदर्भात त्यांच्याशी चर्चा करताना jaysingpur nagari newsशी बोलताना ते काय म्हणाले हे आपण सविस्तर पाहूया.
नुकत्याच जयसिंगपूर नगर परिषद जयसिंगपूरच्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस जाहीर झालेल्या आहेत. यामध्ये नगराध्यक्ष व नगरसेवकाचे आरक्षण हे पडलेले आहे. या निवडणुकीसाठी राजर्षी शाहू आघाडीमार्फत श्री राजेंद्र पाटील यड्रावकर आमदार साहेब व श्री संजय पाटील यड्रावकर यांच्या नेतृत्वाखाली गेली वीस वर्षे काम करीत आहे. या निवडणुकीसाठी आमदार साहेब व यड्राव संजय पाटील यड्रावकर साहेब यांनी जयसिंगपूरसाठी गेस्ट हाऊस असू दे, दत्त देवळाजवळचा मोठा पूल असू दे, स्विमिंग टँक असू दे, नाट्यगृह, जयसिंगपूर नगर परिषदेची मोठी इमारत, स्टेडियम व गॅस पाईपलाईन योजना व भुयारी गटर योजना एवढी नगरपालिकेच्या ताकदीच्या मानानं भरपूर फंड आणलेला आहे. आणि यामध्ये मागच्या वेळी प्रभाग क्रमांक एकमध्ये माझी मिसेस संगीता पाटील चिंचवाडकर व राहुल बंडगर यांना संधी दिली. या संधीचा फायदा घेत पाच वर्षामध्ये आम्ही जवळजवळ पंचवीस ते तीस कोटीची कामं केलेली आहेत. यामध्ये स्केटिंग ट्रॅक असू दे, ओपन जिम असू दे, रस्ते असू देत, पॅचवर्कमधून रस्तेसुद्धा केलेले आहेत. यामध्ये कुठलीही नाराजी नागरिकाची नसताना आपण दुसऱ्या वर्षी कॉन्ट्रॅक्ट पद्धती पद्धतीनं आरोग्यसेवा ही कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने दिलेलं असल्यामुळे सगळ्यांचा त्याला सुविधाचा फायदा झाला व हे काम करीत असताना आम्ही जे कोरोना काळामध्ये व महापूर काळामध्ये दोन हजार एकोणीसला महापूर आला होता, तो आमच्या प्रभागामध्ये जवळजवळ एक दहा वीस टक्के पाणी येते. त्यांची व्यवस्था जेवणाची, जनावरांच्या चाऱ्याची हे आम्ही केलेलो होतो. कोरोना काळातसुद्धा लोकांना भरपूर मदत केलेली आहे. यड्रावकर बंधूच्या मतीनं कोविड सेंटर हे आपला त्या आगर हद्दीमध्ये चालू केलेलं होतं. आणि ह्यामध्ये हे काम करीत असताना गेली मी जवळजवळ पंचवीस वर्षे यड्रावकरांच्या नेतृत्वाखाली हे उमेदवारांची निवड करणे, त्यानंतर दहा वर्षे पक्षप्रतोदचं काम केलेलं आहे. पण गेल्या वेळी आमच्या धानीमनी नसताना आमच्या वाटणीला निवडणुकीला राहायची म्हणजे त्यांनी तयारी करा म्हणून सांगितले. त्या पद्धतीनं तयारी करून दोन उमेदवार आम्ही एक नंबर वा प्रभागामध्ये उभे करून निवडून आलेले आहेत. आणि आता झालेल्या या प्रभाग क्रमांक आत्ताचा दोन यामध्ये जवळजवळ या सर्वसाधारण व ओबीसी महिला झालेल्या आहे. यामध्ये राज आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर व श्री संजय पाटील यड्रावकर यांनी जो निर्णय घेतील, ज्या उमेदवाराला उभा करतील त्या उमेदवाराला निवडून आणायची जबाबदारी ही माझी राहील, ही नम्रपणे सांगतो व थांबतो. नमस्कार.
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagarinews channel.